आज प्रामाणिकपणे सांगतो अनेक राजकारणी माणसं तुम्ही बघितली असतील मी काय येत आहेत साहेब आम्ही कुठली शैक्षणिक संस्था चालवीत नव्हतो कुठला ट्रस्ट नाही कुठला कारखाना नाही कुठला व्यवसाय नाही आम्ही भारतावर आमदार म्हणून काम करत असताना आमच्या प्रत्येक सेकंदावर या सामान्य माणसाचा अधिकार आणि चोवीस तास प्रत्येक सेकंद आम्ही तुमच्यासाठी प्रत्येकाने आम्ही फक्त प्रतिष्ठा किंवा एक पद मिळवण्यासाठी घेतलं जबाबदारी म्हणून एक पद स्वीकारलेलं आहे आणि त्या जबाबदारीत मी आणि कायला जाणार आम्ही दोघही मोठ्या ताकदीनं त्या ठिकाणी काम करणार आहे आग... आज

आणायचं त्याची मत करायची आणि त्याच्या अशा पद्धतीनं निवडून आणायचे आता परत आपण सुप्रीम कोर्टात गेलोय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी निघेल पवार साहेबांची आपलाही पक्ष गेलाय बघून निघाल तर तुम्हाला दिसत नाही का निवडणूक आयुक्त सांगितलं नाही जम्मू काश्मीर हरियाणा महाराष्ट्राची निवडणूक का लावलेली आहे का लागलेलं माहितीये का तुम्ही म्हणता लाडकी पहिली घटना लाडकी पहिली नाही घटना नाही लाडकी पुढची घटना

पहिल्यांदा आमच्या गरीब माणसाला जर दुर्दर झाला कॅन्सर होऊ द्या किडनी ट्रान्सप्लांट असू द्या तुमचा

आता काही निष्ठ बघून येते का माणसाचा की मुख्यमंत्री या सरकार नावाच्या योजनेमध्ये जर गरीब माणसाचा उपचारासाठी अशा प्रकारची योजना कारण गरज त्यालायचा विचार सुद्धा तुम्ही सगळ्यांना माणिक करणं गरजेचं आहे माण तिथं काम करत असताना सिग्नल लागलं फक्त काय काही करत नसतो थांबली काही आम्ही काळजी आव्हा तुम्हाला कळत नाही

a <coughs>

मध्य प्रदेश लाटी पाहिजे आम्ही पहिल्या महिने